आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी संपण्यासाठी बराच अवधी असला तरी आता एक विजयाचा अंदाज लावला जात आहे. चौदाव्या फेरीत सुमारे चाळीस हजार मतांनी पुढे असलेले काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे सतराव्या फेरीमध्ये जवळपास चोपन्न हजार तीनशे साठ मतांनी पुढे आहेत. त्यामुळे डॉक्टर कल्याण काळे यांचा विजय आता निश्चित मानला जात आहे, परंतु औपचारिक घोषणा मात्र अजून झालेली नाही. सतराव्या फेरीमध्ये मिळालेल्या मतानुसार कल्याण काळे यांना चार लाख दहा हजार पाचशे ऐंशी मते मिळाली आहेत, तर भाजपाचे रावसाहेब दानवे यांना तीन लाख छप्पन हजार दोनशे वीस मते मिळालेली आहेत. महत्त्वाची आणि जास्त मते मिळवणाऱ्यांमध्ये मंगेश संजय साबळे यांना एक लाख चौदा हजार आठशे सत्तेचाळीस मते मिळाली आहेत. त्यापाठोपाठ प्रभाकर बकले यांना चोवीस हजार दोनशे मते मिळाली आहेत. सतराव्या फेरी अखेर सर्वात कमी मते मिळालेले उमेदवार श्याम रुपेकर हे आहेत, त्यांना केवळ चारशे पाच मते मिळालेली आहेत. पुढील फेरीच्या निकालामध्ये बघा कोणाला किती मते मिळाली आणि कोण कोणत्या पक्षाचा उमेदवार होता. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.